जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नाशिक जिल्ह्यातील सुरगाणा तालुका सर्व पक्षाच्या वतीने पंचायत समिती येथे शोक सभेचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्राचे कार्यकुशल नेतृत्व स्वर्गीय अजित पवार यांना श्रद्धांजली व अभिवादन करण्यासाठी पंचायत समिती येथे शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. या दरम्यान आमदार नितीन पवार यांनी सांगितले की, मतदारसंघाकरिता मला बाविसशे कोटी रुपये निधी उपलब्ध करून दिला, जे मागितले ते भरभरून दिले. सुरगाणा तालुका शेती, आरोग्य, सिंचनाचे स्रोत निर्माण करण्याचे स्वप्न अपुरे राहिले, याचे मला अतिशय दुःख झाले आहे. कामाचा माणूस, हक्काचा माणूस काळाच्या पडद्याआड निघून गेला, यामुळे ग्रामीण भागातील गोरगरीब, दलित, शोषितांच्या गरजा पूर्ण करण्यासाठी विकासाच्या मार्गावर धावणारा माणूस नियतीने हिरावला अशा शब्दांत आदरांजली व्यक्त केली. माजी आमदार जे पी गावित म्हणाले की, भविष्यात राष्ट्रवादीची वाटचाल कशी होणार हे येणारा काळच ठरवेल. कार्यकुशल नेतृत्वाची कमतरता महाराष्ट्र राज्य मुकले आहे, कधीही भरून न निघणारे असे नुकसान महाराष्ट्राचे झाले आहे. जे बोलले ते करून दाखविणारा नेता, स्पष्ट वक्ता, सरळ स्वभावी माणूस राजकारणात विरळाच होता, अशा शब्दांत श्रद्धांजली वाहिली. महाराष्ट्र राज्याचे कर्तृत्ववान कार्यतत्पर उपमुख्यमंत्री व अजित पवार यांचे जानेवारी अठ्ठावीस रोजी झालेल्या दुःखद विमान अपघातात आकस्मिक निधन झाले. संपूर्ण महाराष्ट्रावर शोककळा पसरली आहे. स्वर्गवासी अजित पवार हे सर्वसामान्यांचे दुःख जाणणारे, वंचित, शोषित, दलित, आदिवासी व दुर्बल घटकांसाठी सदैव सकारात्मक भूमिका घेणारे संवेदनशील व दूरदृष्टी असलेले लोकनेते होते. त्यांच्या निधनाने महाराष्ट्राने एक लोककल्याणकारी व धाडसी नेतृत्व गमावले आहे. जात, पात, धर्माच्या पलीकडे जाऊन कार्य करणारा कामाचा माणूस अशी शोक भावना व्यक्त करण्यात आली. या पार्श्वभूमीवर स्वर्गवासी अजित पवार यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी तालुक्यातील सर्व पक्षीय तसेच सामाजिक, शैक्षणिक, राजकीय संघटनेच्या वतीने रविवारी एक फेब्रुवारी रोजी दुपारी एक वाजता पंचायत समितीच्या आवारात शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. या शोकसभेत श्रद्धांजली दरम्यान काहींचा अश्रूंचा बांध फुटला. यावेळी आमदार नितीन पवार, माजी आमदार जे पी गावित, आदिवासी सेवक चिंतामण गावित, गोपाळ धूम, मोहन गांगुर्डे, राजेंद्र पवार, विठ्ठल गावित, सुरेश गवळी, नवसू गायकवाड, हरिभाऊ भोये, रामदास केंगा, जनार्दन भोये, विजय कानडे, हर्षवर्धन गावित, सखाराम भोये, तुळशीराम महाले, सचिन महाले, राजेंद्र गावित, योगिता पवार, योगेश ठाकरे, मोहन पिंगळे, दिनकर गवळी, विठ्ठल महाले, मस्जिद चौधरी, आनंदा झिरवाळ, ज्योतिंग बागुल, धर्मेंद्र पगारिया, केडी भोये, हिरामन गावित आदी विविध सर्व पक्षीय, सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षक रतन चौधरी यांनी केले.
सुरगाणा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आपल्याला जाणवते आणि म्हणून भविष्यामध्ये आता कशा पद्धतीने पुढे राष्ट्रवादी जाईल हे आपल्याला भविष्यात आपल्याला कोणी ठरवू शकत नाही, ते आपल्याला दिसेल. परंतु आज दादांची जी कमतरता आहे ही सर्वसाधारण महाराष्ट्राच्या नागरिकाला नक्कीच भासणारी आहे आणि त्यामुळं महाराष्ट्राचं कधीही न भरून निघणारं नुकसान झालेलं आहे. म्हणून मी दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
आम्हाला खरंच तोड नाही आणि म्हणून त्यांच्याबद्दल किती बोलला तरी कमीच आहे. दादाबरोबर एक मीटिंग करण्याचा योग आला सुरगाणा तालुक्यामध्ये मांजर. त्यावेळेस आम्ही त्या धोरणाला विरोध करत होतो की तुम्ही मांजरपाडा वळण योजना करावी, पश्चिमेला जाणारं पाणी तुम्ही पूर्वेला न्यावा, याच्या बाबतीत आमचा विरोध नाही. आमचा विरोध आहे तो यासाठी आहे की तुम्ही जे बोगदे पाडून पाणी नेताय तसं न करता या वळण योजनेच्या माध्यमातून कुठेतरी पाण्याचा स्टोअर करा आणि ते पाईपानं उचलून न्या, एवढ्यासाठी आमचा विरोध होता. आणि त्याच वेळेस तिकडे मालेगावमध्ये दादा भुसे हे आमदार होते, ते दादाकडे मागणी करायचे की माझ्या मालेगावमध्ये.
खरं म्हणजे मी एकदा मंत्रालयात मीटिंग होती, संबंध तालुक्याचे जे काही प्रमुख होते आणि त्याच्यामध्ये पाणी प्रश्नावर जी मीटिंग होती आणि त्याच्यामध्ये मी एक पत्र दिला होता की आम्हाला दादा रोकडपाडा ग्रामपंचायतीची इमारत पाहिजे. त्याच्यामध्ये दादानी लगेच नाशिकच्या सिवोंना फोन केला, आम्ही वरतीच होतो, सिवोंना फोन केला आणि लगेच पंचायत समितीला फोन केला आणि पंचायत समितीचे लोक लगेच रोकडपाडा ग्रामपंचायतची जागेची पाहणी करून आले. आम्हाला इमारतीची खाली येतात.
त्याचा प्रसंग, दादांकडे कामं घेऊन जाण्याचा प्रसंग हे आम्ही जवळून पाहिलेला आहे की आज महाराष्ट्रामध्ये जी काही कामं करणारी माणसं आहेत, चांगली कामं करणारी माणसं आहेत, जी काही होऊन गेली त्यातले एक दादा आहेत होते. दादा खोटं कधी बोलणार नाही आणि खोटं आश्वासन देणार नाही. जे होत असेल हो म्हणणार, नाही होत असेल तर नाही म्हणणार. अशा प्रकारची दादांची, कैलासवासी दादांची वृत्ती होती, काम करण्याची पद्धत होती. आणि म्हणून जे काही मोठं नुकसान झालंय ते संपूर्ण राज्याचं नुकसान झालेलं आहे. ह्या राज्यामध्ये अशा प्रकारचा दादा, अशा प्रकारचा माणूस आता होणे नाही असं निश्चित झालेलं आहे. आणि म्हणून आम्ही सांगतो की या ठिकाणी आपल्या कळवण सुरगाणा मतदारसंघामध्ये इथं कैलासवासी.
त्यांनी खोटा ठरवलेला नव्हता.
जे बोलले ते करून दाखवलं आणि जे काही त्यांच्या मनामध्ये एखाद्याच्याबद्दल चुकीचं काही घडतंय असं दिसलं तर ते स्पष्टपणे त्याच्या तोंडावर बोलणारे अशा प्रकारचे स्पष्ट वक्ते आणि सरळ स्वभावाचा माणूस राजकारणामध्ये कधी विरळच असतोय. दादांनी आतापर्यंत जे काही राजकारण केलं, सुरुवातीला शरद पवार साहेबांच्या छत्रछायेखाली राजकारण शिकलं, राजकारणाचा आपलं स्वतःचं एक वेगळेपणा दाखवून द्यावा म्हणून त्यांनी राष्ट्रवादी पक्षाच्या मध्ये घड्याळाची निशाणी घेऊन वेगळा पक्ष स्थापन केला. काही लोकांचा वेगळा पक्ष स्थापन केल्यानंतर त्याच्यामध्ये फारशी प्रगती होत.
कार्यकर्त्याला, नवीन कार्यकर्त्याला निश्चितच एक हे वाटलं की आता कोणतरी पवार घराण्यातलं आमच्या पाठीशी आहे, ते आम्हाला जाणवलं. निश्चितच सर्व वक्त्यांनी, गावित साहेब असेल, मोहनराव असतील, धुमसाहेब असतील, भोये साहेब असतील, यांनी जे काही व्यक्त केलं, आता गावित साहेब माझ्यापेक्षा जुने राजकीय, त्यांना जरा बोलू द्यायचं होतं, पण ते म्हणे वेळेच्या अभावी बोलत नाही, पण त्यांनी बोलायला पाहिलं होतं निश्चितच, कारण की कळवणलाही शोकसभा होती, मोठ्या संख्येने वाणी मंगल कार्यात मंडळी उपस्थित होती, इथेही मोठ्या संख्येने आपण एवढे उपस्थित आहात, सर्व सरपंचही बरेचसे आलेले आहेत, बरेचसे प्रत्येक भागातून लोक आले, काही मंडळी येऊन गेली, मला कळालं की गावित साहेब, माजी आमदार गावित साहेब येऊन गेले. दादा गेल्यानंतर जे काही आपण रील बघतो त्यांच्याबद्दल, जे युट्यूबवर वगैरे येऊन राहिले, त्यातून आपल्या लक्षात येतं दादा कुठल्या एका पक्षाचेही नव्हते आणि कुठल्या एका जातीपातीचेही नव्हते. दादा कधीच जा-, जातीपाती.